व्हॅलेंटाईन डेच्या आजच्या क्राईम स्पेशलमध्ये आज आपण बघणार आहोत एका प्रेमाचा भयावह अंत. जगभरात व्हॅलेंटाईन डे साजरा केला जात आहे, मात्र प्रेमाच्या दिवशीच आपल्या प्रिय व्यक्तीची हत्या केली गेली. उत्तर प्रदेशच्या बरेली जिल्ह्यात ही धक्कादायक घटना घडली होती. पतीने पत्नीला विचारलं, तू माझ्यावर किती प्रेम करतेस, माझ्यासाठी तू काय करू शकतेस? यावर पत्नीने तुझ्यावर खूप प्रेम करते, तुझ्यासाठी जीव देऊ शकते असं उत्तर दिलं. उत्तर ऐकताच पतीने तिची खरंच हत्या केली. प्रेमाचा दिवस म्हणजे व्हॅलेंटाईनच्या दिवशीची ही धक्कादायक घटना घडली. पत्नीची हत्या केल्यानंतर पतीने दरोडा पडल्याची कहाणी रचली. अगदी फिल्मी स्टाईलने रंगलेल्या या हत्या प्रकरणाचा उलगडा करण्यात पोलिसांना यश आलंय. उत्तर प्रदेशमधल्या बरेली जिल्ह्यातील ही घटना चौदा फेब्रुवारी दोन हजार तेवीस रोजी घडली. चौदा फेब्रुवारी म्हणजेच व्हॅलेंटाईनच्या दिवशी एका पतीने आपल्या पत्नीला एक प्रश्न विचारला. त्याने आपल्या पत्नीला तू माझ्यावर किती प्रेम करतेस असं विचारलं. पत्नीचं आपल्या पतीवर जीवापाड प्रेम होतं, त्यामुळे तिनं तुझ्यासाठी जीव देऊ शकते असं उत्तर दिलं. उत्तर ऐकताच पतीने खरंच पत्नीची हत्या केली. या प्रकरणी आरोपी डॉक्टर पतीला पोलिसांनी अटक केली आहे. पोलिसांनी या हत्या प्रकरणाचा पर्दाफाश केलाय. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार आरोपीचं नाव मोहम्मद फारुख आलम असं आहे. बरेलीत फारुख आलमचं क्लिनिक आहे. लग्नाला काही वर्ष उलटल्यानंतर पत्नीच्या बहिणीबरोबर त्याचे प्रेमसंबंध जुळले. दोघांना लग्न करायचं होतं, पण पत्नी त्यांच्यात अडथळा ठरत होती. प्रेमाआड येणाऱ्या पत्नीचा कायमचा काटा काढण्याचा निर्णय आरोपी फारुख आलमनं घेतला. हत्येच्या दिवशी व्हॅलेंटाईन डे होता. पती पत्नी दोघेही चांगले गप्पा मारत होते, पण त्याच्या मनात भलताच कट शिजत होता. फारुख आलमने गप्पांच्या ओघात आपल्या पत्नीला माझ्यावर किती प्रेम करतेस असा प्रश्न विचारला. तिने देखील खूप प्रेम करत असल्याचं सांगितलं. त्यानंतर फारुख आलमने तिची ओढणी घेऊन तिचा गळा आवळला. सुरुवातीला तिला पती मस्करी करतोय असं वाटलं, पण त्यानंतर त्याने तिच्या गळ्याभोवती फास घट्ट आवळला. यात तिचा जागीच मृत्यू झाला. यानंतर त्याने स्वतःच्या पोटात चाकू मारून घेतला. जखमी अवस्थेत त्याने पोलिसांना फोन केला. पोलीस तात्काळ घटनास्थळी पोहोचले. काही अज्ञात व्यक्तींनी घरात घुसून चोरी करण्याचा प्रयत्न केला. तसेच आपल्या पत्नीची हत्या केली आणि माझ्यावर हल्ला केल्याचं त्याने पोलिसांना सांगितलं. घरातील सामानही अस्ताव्यस्त असल्याने पोलिसांना आधी त्याच्या कहाणीवर विश्वास बसला. या प्रकरणाचं गांभीर्य पाहता पोलिसांनी आरोपींना पकडण्यासाठी काही पथकं तैनात केली. तसेच आरोपींची माहिती देणाऱ्याला पंचवीस हजार रुपयाचं बक्षीसही जाहीर केलं. पण परिसरातील सीसीटीव्ही तपासणी केली असता घटनेच्या दिवशी घरात कुणीही घुसलं नसल्याचं पोलिसांच्या लक्षात आलं. तसेच फारुख आलम ही सारखे जबाब बदलत असल्याने पोलिसांना त्याच्यावर संशय आला. पोलिसी खाक्या दाखवताच अखेर फारुख आलमनं मेहुणीशी लग्न करण्यासाठी पत्नीची हत्या केल्याची कबुली दिली.